आहे. मी Sarpmitra Deepak Parit, solar installer. आज जे मार्केटमध्ये चालू आहे त्याविषयी तुम्हाला गाईड करण्यासाठी हा व्हिडिओ मी करतोय. मार्केटमध्ये काय चालू आहे, हे pre galvanise C channel use केले जायला लागले. प्री गॅल्वनाइज यूज आणि आपण जे यूज करतोय ते टोटली हॉटिप स्ट्रक्चर आहे. असं आता ही हॉटिपची पाईप आहे आणि हा सी चॅनल आहे. दोन्हीपेक्षा तुम्हाला मोठा काय दिसतंय? हा सी चॅनल दिसतोय. ही सी चॅनल कुठं बसतोय? त्या पाईपच्या आत बसतोय. त्यामुळं बरेच लोक किंवा जे आमचे कॉम्पिटिटर आहेत ते लोकांना असं सांगतायत की ते पाईप छोटे वापरत आहेत. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, सी चॅनलचे फक्त तीन बाजू आहेत आणि आपला बॉक्स पाईप आहे तो पूर्ण स्क्वेअर आहे आणि सगळ्यांमध्ये लोखंडाची जी क्षमता असते ती त्या थिकनेसवरती असते. पाईप दिसायला मोठी असली आणि ती जर समजा 1.3 mm जाड असेल तर ती जी क्षमता आहे ती एकदम वीक आहे. आपण जे पाईप यूज करतोय अपोलो हॉटडीप स्ट्रक्चर, त्यामध्ये 2.5 mm, 2.5 स्क्वेअर mmची विड्थ असते. त्याला आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूनं 70 ते 80 मायक्रॉनचं झिंक कोटिंग असतं. आता हे स्ट्रक्चर तुम्हाला दिसतंय, या स्ट्रक्चरमध्ये झिंक कोटिंग, प्री गॅल्वनाइज्ड आणि गॅल्वनाइज्ड आणि झिंक कोटिंग यातील डिफरन्सेस तुम्हाला मी व्हिडिओच्या खालच्या बाजूला जी गुगलवर लिस्ट येते किंवा तुम्हीही सर्च करू शकता, hot dip structure versus pre galvanised structure. त्यामध्ये तुम्हाला प्री गॅल्वनाइजची लाईफ जी आहे ती काही वर्षाची दाखवली जाते आणि हॉटडीप स्ट्रक्चर जे असतं त्याची लाईफ जी आहे ती माझ्या माहितीनं तर 50 एक वर्ष प्लस दाखवली जाते. तर लक्षात घ्या, आत्ता या हॉटडीप स्ट्रक्चरचा खर्च जास्त आहे. आम्हाला ही जी सिस्टीम बसवतोय आपण ती 30 वर्षासाठी बसवतोय. त्यामुळं आम्ही हॉटडीप स्ट्रक्चर काय यूज करतोय, कारण की हे स्ट्रक्चर जे आहे पॅनलला वॉरंटी जर 30 वर्ष असेल तर हे स्ट्रक्चर राहणे गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही हे जे हॉटडीप स्ट्रक्चरसाठी जास्त यूज खर्च करतो. आणि काही लोक काय करायला लागले, कॉस्टिंग कमी करण्यासाठी प्री गॅल्वनाइज यूज करतात किंवा कस्टमरला या बाबतीत नॉलेज नाही आहे, त्याला सांगितलं जातं मी मोठी पाईप वापरतो. मोठी पाईप आणि हॉटडीप स्ट्रक्चरमध्ये जमीन आसमानचा फरक असतो. सगळी जे आहे ते वजनावरती विषय असतो. त्यामुळे तुम्ही लक्षात असणे गरजेचं आहे. तुम्ही गुगल सर्च करा. आता हे दिसतंय, आपण नांद्रे येथील विनायक देशमाने जे फॅब्रिकेटर स्वतः आहेत त्यांच्याच घरावरती ही सिस्टीम बसवलेली आहे. त्यामध्ये आपण काही केलेलं आहे. आता काय झालंय, सी चॅनल यूज केले जातात आणि चार लेग वापरले जातात. म्हणजे काय, इथला सेंटरचा लेग काढलेलाच असतो. जे लेग आहेत हे जर आत घेतात आणि चार लेगमध्ये स्ट्रक्चर केलं जातं. आपण जरी हॉटडीप स्ट्रक्चर यूज करून एक एक्स्ट्रा लेग देतो. कशासाठी? पॅनलची आणि या स्ट्रक्चरची स्ट्रेंथ वाढली पाहिजे. ही जी आहे, ही जी प्लेट आहे ही पण आपण हॉटडीपची प्लेट आणतोय. तुम्ही बघत असाल की तुमच्या घरावरती झाले, तुमच्या याच्यावरती MSची प्लेट बसवलेली आहे आणि त्यावरती कलर केलेला आहे.
ह्यामध्ये पॅनलना आपण 3 सपोर्ट दिले, 1, 2, 3. आता स्ट्रक्चर पॅनलला 2 सपोर्ट दिले जातात, तेही त्याला जे हुक यूज केले जाते. बरं, आम्ही जे हुक न यूज करण्याचा रिझन तुम्हाला सांगतो. ही जी पट्टी आहे ही फक्त 2 mmची आहे आणि ही जी फ्रेम आहे, आता हा टाटाचं स्ट्रक्चर आहे, हे साधारण 35 mmचं फ्रेम आहे. 2 mmला ज्या वेळेला हवेचं प्रेशरने दाब बसेल आणि ॲल्युमिनियमचं असल्यामुळे बेंड होण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे आम्ही टोटल फ्रेमिंगला सपोर्ट देण्यासाठी ॲल्युमिनियमचे क्लॅम्प आणि स्टेनलेस स्टीलचे नट यूज करतो, जेणेकरून गंजण्याचा रोल नाही. जे हुक जे असतात ते मी म्हणतो 6 महिन्यात गंजायला चालू होतात. तो 3 सपोर्ट देणे गरजेचं आहे. पॅनलची लांबी जास्त असते, हे पॅनल साधारण 8 फूट लांब आहेत. 8 फूट लांबी असल्यामुळे जर 2च सपोर्ट दिले तर कालांतराने किंवा समजा आपल्या इकडे माकडाचा प्रादुर्भाव असतो त्यावेळेला पॅनल जे आहे ते स्लॅक होण्याचे चान्सेस असतात. लांबी जास्त असले 2च स्ट्रेंथ मिळाली की मध्ये जो गॅप पडला, ॲल्युमिनियम फ्रेम आहे सर, कधीही लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीत गेलं तर ॲल्युमिनियम फ्रेमिंग आहे, त्यामुळे तुम्हाला खाली स्लॅक होऊ नयेत म्हणून पॅनलला 3 सपोर्ट देणे गरजेचं आहे. हॉटडिपची प्लेट वापरून ज्यावेळेला आपण स्लॅबमध्ये होल करतो तिथं आपण रिबारिंग केमिकल यूज केलं जातं, मग तिथं फास्टनर मारलं जातं आणि नंतर मग त्याला कॉन्क्रीटचे ब्लॉक केले जातात. त्याच्यामुळे स्लॅब लिकेज होणे किंवा ही जी स्ट्रेंथ कमी होणे हे दोन्ही गोष्टी यामध्ये बाजूला केल्या जातात. मजबूत, हेवी आणि वर्षानुवर्षे टिकण्यासाठी आपण स्ट्रक्चर यूज करतो.